आज आपण पाहणार आहोत शेतीतील एक अतिशय आधुनिक आणि परिणामकारक तंत्र, ते म्हणजे फर्टिगेशन, म्हणजेच खत थेट पाण्यातून देण्याची पद्धत. या तंत्रामध्ये ड्रीप सिंचनाद्वारे पाण्यासोबत विरघळणारी खते थेट पिकांच्या मुळापर्यंत पोहोचवली जातात. यामुळे खताचा एकही कण वाया जात नाही आणि पिकाला नेमकं आवश्यक तेवढंच पोषण वेळेवर मिळतं. फर्टिगेशनचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे खत देण्यावर पूर्ण नियंत्रण. तुम्ही कोणत्या टप्प्यावर किती प्रमाणात खत द्यायचं हे सहजपणे ठरवू शकता. खत पाण्यात मिसळल्यामुळे ते संपूर्णपणे शेतात समान प्रमाणात पसरतं आणि त्यामुळे पिकांची वाढ एक समान होते. पारंपरिक पद्धतीप्रमाणे खत टाकून त्यावर पाणी देण्याची गरज राहत नाही. ही पद्धत वेळ आणि मजुरी दोन्ही वाचवते. जमिनीमधील ओल टिकून राहते, मुळं अधिक मजबूत बनतात आणि उत्पादनामध्ये वीस ते तीस टक्क्यांपर्यंत चांगली वाढ दिसून येते. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कमी खतातही जास्त परिणाम मिळतो. फर्टिगेशनमुळे जमिनीचा अपव्यय कमी होतो आणि पर्यावरणासाठी ही पद्धत अधिक सुरक्षित मानली जाते. ड्रीप लाईन बसवलेली असेल तर फर्टिगेशन लागू करणं खूप सोपं आहे. योग्य प्रमाण, योग्य वेळी आणि योग्य प्रकारची खतं दिली तर या पद्धतीचा फायदा नक्कीच दिसून येतो. आधुनिक शेतीकडे पाऊल टाकायचं असल्यास फर्टिगेशन हा उत्तम आणि विश्वासार्ह असा पर्याय आहे.